नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडीच्या आजच्या या भागात आपण 2025च्या ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत त्या संदर्भातील प्रश्न, त्यांची उत्तरे आणि स्पष्टीकरण बघणार आहोत. नवीन धोरणानुसार किसान क्रेडिट कार्ड या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना किती कर्ज मिळू शकेल? पर्याय 1 5 लाख, पर्याय दुसरा 8 लाख, पर्याय तिसरा 10 लाख, पर्याय चौथा 12 लाख. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 5 लाख. या वर्षीचा म्हणजेच 2025-26चा अर्थसंकल्प शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी आणि कृषी उत्पादकता वाढवण्यासाठी सरकारने किसान क्रेडिट कार्ड योजनेची कर्ज मर्यादा वाढवली आहे. शेतकऱ्यांसाठी कर्ज मर्यादा 3 लाख रुपयांवरून आत्ता 5 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. किसान क्रेडिट कार्ड योजना शेतकऱ्यांना त्यांच्या विविध आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे आणि वेळेवर कर्ज देण्यासाठी तयार केलेली सरकारची एक योजना आहे. यामुळे शेतकऱ्यांना संस्थात्मक कर्ज म्हणजेच बँकेद्वारे कर्ज सहज उपलब्ध होण्यास मदत होते. जगातील पहिली कार्बन न्यूट्रल बेबीचे नाव काय? पर्याय 1 सिरी, पर्याय दुसरा आद्वी, पर्याय तिसरा स्वरा, पर्याय चौथा भूमी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आद्वी. आद्वीला आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्सने जगातील पहिली कार्बन न्यूट्रल बेबी ही पदवी दिली. मार्च 2024मध्ये तामिळनाडू सरकारने आद्वीला ग्रीन मिशनची बाल राजदूत म्हणून घोषित केले. आद्वीला नोवा म्हणूनही ओळखले जाते. तिचा जन्म 3 मार्च 2023 रोजी तामिळनाडूमध्ये झाला. जेवढ्या प्रमाणात वातावरणात कार्बन उत्सर्जन होत असेल तितक्याच प्रमाणात विविध माध्यमातून कार्बनचे शोषण करून यांच्यातील संतुलन साधणे म्हणजेच कार्बन न्यूट्रॅलिटी होय. केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 कोणी मांडला? पर्याय 1 श्रीमती निर्मला सीतारामन, पर्याय दुसरा श्री नरेंद्र मोदी, पर्याय तिसरा श्री अमित शहा, पर्याय चौथा श्री अजित पवार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे श्रीमती निर्मला सीतारामन. केंद्रीय वित्तमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2025 रोजी संसदेत केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 सादर केला. सबका विकास ही केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26ची संकल्पना म्हणजेच थीम आहे. या संकल्पनेसह सर्व क्षेत्रांच्या संतुलित विकासाला चालना देणारा 2025-26चा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला.
स्वातंत्र्यानंतर भारताचा पहिला अर्थसंकल्प कोणी मांडला? पर्याय 1 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय दुसरा सरदार वल्लभभाई पटेल, पर्याय तिसरा पंडित जवाहरलाल नेहरू, पर्याय चौथा RK Shanmukham Chetty. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे RK Shanmukham Chetty. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री RK Shanmukham Chetty हे होते. RK Shanmukham Chetty यांनी 26 नोव्हेंबर 1947 रोजी स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प मांडला. केंद्रीय अर्थसंकल्प 2025 मध्ये केलेल्या घोषणेनुसार कोणत्या राज्यात मखाना बोर्डची स्थापना करण्यात येणार आहे? पर्याय 1 महाराष्ट्र, पर्याय दुसरा गुजरात, पर्याय तिसरा मध्य प्रदेश, पर्याय चौथा बिहार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बिहार. केंद्रीय अर्थसंकल्प 2025 मध्ये बिहारमध्ये मखानाचे उत्पादन, प्रक्रिया, मूल्यवर्धन आणि विपणन सुधारण्यासाठी मखाना मंडळाची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली आहे. चला तर बघूया मखाना म्हणजे काय. युरियाल फेरॉक्स नावाच्या वॉटर लिलीच्या बिया, त्याला मखाना, फॉक्स नट्स किंवा कमळाच्या बिया म्हणूनही ओळखले जाते. मखान्यामध्ये प्रथिने आणि फायबर असतात, तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि फॉस्फरस यांसारख्या सूक्ष्म पोषक घटकांचा समावेश असतो. त्यामुळे मखानाला सुपरफूड म्हणूनही ओळखलं जातं. भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन होणार आहे? पर्याय 1 महाराष्ट्र, पर्याय दुसरा कर्नाटक, पर्याय तिसरा गुजरात, पर्याय चौथा तेलंगणा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रात भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे विद्यापीठ स्थापन होणार आहे, जे AI शिक्षण, संशोधन आणि नवीन उपक्रमाच्या प्रगतीसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. महाराष्ट्राला AI शिक्षण, कौशल्य विकास आणि तंत्रज्ञान नवकल्पनेचे केंद्र बनवणे हे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. लष्कराच्या पूर्व कमांडचे मुख्यालय असलेले फोर्ट विल्यम या किल्ल्याचे नवीन नाव काय? पर्याय 1 लाल किल्ला, पर्याय दुसरा विजयदुर्ग, पर्याय तिसरा प्रतापगड, पर्याय चौथा तोरणा किल्ला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे विजयदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात नौदल तळ म्हणून काम करणाऱ्या महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग किनाऱ्यावरील सर्वात जुन्या किल्ल्यावरून फोर्ट विल्यम या किल्ल्याचे नाव विजयदुर्ग असे ठेवण्यात आले आहे. फोर्ट विल्यम हा किल्ला कोलकाता येथे हुगळी नदीच्या पूर्वेकडील तीरावर आहे. मूळ किल्ला 1696मध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने बांधला होता. सध्या फोर्ट विल्यम हे भारतीय लष्कराच्या पूर्व कमांडचे मुख्यालय आहे.
67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कोणी जिंकली? पर्याय 1 सिकंदर शेख, पर्याय दुसरा शिवराज राक्षे, पर्याय तिसरा पृथ्वीराज मोहोळ, पर्याय चौथा महेंद्र गायकवाड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पृथ्वीराज मोहोळ. 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांनी जिंकली. 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर येथे 2 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडली. या स्पर्धेत पृथ्वीराजने महेंद्र गायकवाडला हरवून महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला. शासकीय अर्थसंकल्पाचे एकूण किती प्रकार आहेत? हा प्रश्न MPSC group C मध्ये 2019 मध्ये, त्याचप्रमाणे Saral Seva, talathi भरती यांमध्ये वारंवार विचारला गेला आहे. पर्याय पहिला 2, पर्याय दुसरा 3, पर्याय तिसरा 4, पर्याय चौथा वरीलपैकी कोणतेही नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे 3. शासकीय अर्थसंकल्पाचे एकूण 3 प्रकार आहेत. चला तर सर्वात आधी बघूया अर्थसंकल्प म्हणजे नक्की काय. वित्तीय वर्षातील सरकारचे अंदाजे खर्च व उत्पन्न यांची सर्व माहिती तसेच मागील वर्षाच्या परिस्थितीचा आढावा, नवीन कर, योजना व भांडवली खर्च भागवण्याची व्यवस्था म्हणजे अर्थसंकल्प होय. भारतीय राज्यघटनेच्या कलम 112 नुसार केंद्र सरकारचा तर कलम 202 नुसार राज्य सरकारचा अर्थसंकल्प मांडला जातो. अर्थसंकल्पाचे प्रामुख्याने 3 प्रकार पडतात: शिलकीचा अर्थसंकल्प, तुटीचा अर्थसंकल्प आणि संतुलित अर्थसंकल्प. चला तर एक एक अर्थसंकल्प आपण बघूया. शिलकीचा अर्थसंकल्प, ज्याला आपण सरप्लस बजेट असेही म्हणतो. जेव्हा सरकारचे उत्पन्न हे खर्चापेक्षा अधिक असते त्याला शिलकीचा अर्थसंकल्प म्हणजेच सरप्लस बजेट असे म्हणतात. म्हणजे पुढच्या वर्षभरातील अपेक्षित उत्पन्न हे सरकारच्या खर्चापेक्षा अधिक असते आणि शेवटी काहीतरी शिल्लक राहते. तुटीचा अर्थसंकल्प म्हणजेच डेफिसिट बजेट. जेव्हा सरकारचे उत्पन्न हे खर्चापेक्षा कमी असते त्यास तुटीचा अर्थसंकल्प असे म्हणतात. म्हणजे येत्या वर्षभरात सरकारकडे जेवढे उत्पन्न निर्माण होणार असते त्यापेक्षा सरकारचा खर्च हा जास्त असतो. संतुलित अर्थसंकल्प म्हणजेच बॅलन्स बजेट. जेव्हा सरकारचा खर्च आणि उत्पन्न हे समान असते त्याला संतुलित अर्थसंकल्प किंवा समतोल अर्थसंकल्प असे म्हणतात. म्हणजे येत्या एका वर्षात सरकार जेवढा खर्च करणार असते तेवढेच सरकारला उत्पन्नही मिळणार असते, त्यामुळे बजेट बॅलन्स होते.
अलीकडेच म्हणजेच 2025मध्ये जागतिक आरोग्य संघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाला मलेरियामुक्त देश म्हणून घोषित केले? पर्याय 1 भारत, पर्याय दुसरा बांगलादेश, पर्याय तिसरा ब्राझील, पर्याय चौथा जॉर्जिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जॉर्जिया. चला तर मलेरिया आजार आणि त्याचा प्रसार कसा होतो ते बघूया. मलेरिया हा प्लाझ्मोडियम परजीवीमुळे म्हणजेच प्लाझ्मोडियम पॅरासाइटमुळे होणारा तीव्र तापाचा आजार आहे. हा आजार संक्रमित मादी ॲनोफिलिस डासांच्या चाव्याद्वारे लोकांमध्ये पसरतो. हा एक जीवघेणा रोग आहे जो प्रामुख्याने उष्णकटिबंधीय देशांमध्ये आढळतो. परीक्षेसाठी महत्त्वाची नोट लिहून घ्या. भारत मलेरिया मुक्त देश नाही. आजचा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि tcs9 या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया चालू घडामोडीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.